तुम्ही नसता गेला दुसरी गेले तुम्हाला एड नका काढू तुमच्या पाया पुढत तुम्ही बघू नका तुमच्या पाया पुढत तुम्ही बघू नका तुम्ही सांगितलं आमदार तुमच्या दोन पहिले काढावलाय तुमच्या परस्पर सुद्धा आता सात तारखेला पोर गेले कालच्या सात तारखेला आता तुम्ही तोंड बदलून बसून या काय करू तुमच्या परत अरे कोणी कोणी असं मानला नाहीत कोण त्यासाठी आम्ही करतो का नाही तुम्ही मला आम्हाला कुणी विचारलं नाही तुमच्या दोन बैठक आले तरी तुम्ही पोशापासून सगळ्या शहरासाठी कुशल महाराष्ट्राच्या लोकांचं कल्याण व्हावं पत्रकार जर तुम्हाला प्रश्न विचारला जर जरा तीन दिवसापासून मग पैसे तुमचं काय मानलं तुम्ही मला पीठा काही घरी नाही हे उत्तर आहे तुमची आर मी आता ऐकलंय मग बागा समजा काय लोकांना महाराष्ट्राचं मराठीचं कल्याण व्हावे ना तुमचा पीएचडीच वाटलो असा म्हणून एक आमचं चंद्रकांत पाटला सुद्धा जिनेरे बोललो बोललो का नाही बोललो मग हे तुम्हाला मान्य आहे इथं सगळे सगळे गोल गरीब मराठ्यांचं कल्याण व्हावं त्याच्यात तुमचं कल्याण होणार आहे ना का नाही होणार मग आता उपोषणी राज्य होते तुम्ही ते वडायला लागले तुमच्याकडे तुम्हाला शोधत की कोणाच तरी लेकर ते तुमचेच ना तुमच्या पाया बोलतो कसं बघू शकता मला उठता येत नाही बसता येत नाही मला बोलता येत नाही काल दिवसभर रात्रभर मला रात्र सुद्धा पावशी गेली नाही आणि तुम्ही तुमचे पाया पुढे बघता म्हणजे तुम्ही शिकला हे आरक्षण तुमच्यासाठी नाही येत का नाही चंद्रकांत पाटला सांगितलं शंभर हजार सांगितलं उदय सामंतला सांगितलंय परत त्याच्यानंतर दीपक केसरकर साहेबांना सांगितलं मुख्यमंत्र्यांच्या उमेदवारी सांगून मुख्यमंत्र्यांना सांगितलं तुमची एक भेट सुद्धा घालून दिली कोण येतो तुमचे मला काय माहिती तुम्ही विषय वळांकडे नेऊ नका हे मला तुम्हाला सांगायचं इथं महाराष्ट्राकडे महाराष्ट्राचं कल्याण हो म्हणून तुम्ही तुम्ही आले याला वळणाकडे न्यायला काय तुम्हाला वाटलं कल्याणच्या पुरतो तुम्ही बघायला लागल मला हे महाराष्ट्र महाराष्ट्रात तुमचे नाही असं नाही मला बाजीराव केलंय तुम्ही आता पर तुमचे सातवी बाईक पडल्या पडले आहेत तुम्ही स्वतःच्या पाया पडता म्हणजे ही काय पद्धती आहे बाकीचे मराठीचे लेकर कोणचे तुमचे नाही तर एस आई ची मोठी करायला लागले तर मराठी बोलतो मला बी आय जी म्हणजे तुम्ही आमचे शास्त्रज्ञ होणार संशोधक म्हण आहात तुम्हाला मराठी लेकराचे देण की नाही आज आठ असतो तुम्ही तो काही पगार पूर्ण यासाठी समाज मोठा नाही करत हो तुम्हाला मी तुमचा माझा काही समज नसून तुमच्या चार बैठक कारण ह्या आंदोलन आरक्षणासाठी पीएच डी साठी नाही तरीही मी रात्र तीनदा बैठक लावली मी त्या शिक्षकासाठी आम्ही जेव्हा तुमच्यासाठी चालतो ना तुम्हाला प्रश्न विचार तुमचा उत्तर देत म्हणजे फायदा उचलायला लागला बायक मराठी सध्या वाटलो मागास अहवाल आलाय तेव्हा सादर करा ते तुम तुम्छा, तुम्छा ते हे तुम्ही म्हणायला तयार नाही तुला तेवढं कोणाला चांगलं ना तुम्ही तुमचं तुमचं तेवढ आलं तुम्हाला ते सगळ्याच वेळेचा डिश सगळ्या सोहेरीची अंमलबजाव निघाले हे तुमच्या डोक्यात नाही तुम्ही फक्त पीएच आणि ए डी एट पासून लावला तुमचा वाग नाही सरलं बाहेक त्याचं वायर घुसव राहिला म्हणजे हे काय निघालात तुमचा सुद्धा आतापर्यंत बसून काल बसून बसू तुमचा शब्द निघाला सगळ्या सोहेरीबद्दल मागे सुरू काय होगा आला त्याचा उद्धा शब्द निघाला तुमचं खरं वाला नाही निघला कोणते लोक आहेत रे तुम्ही मी सगळे सोयऱ्यांसाठी करतोय मागासवर गायकासाठी करतो तुमसाठी मी करतोय म्हणजे मी भावना ही तुमच्या बद्दल नियत मी असे तुम्हाला सगळ्यात चांगलं आणि तुमचे नियत होतं तुमचाच व्हा बाकी त्याची लागून द्या सगळे आहे ना शेष झगड तुम्ही असंच करणार ना तुमचा बघणार मराठ्याला लागू द्या काळी बार होता लागू द्या तुम्हाला वाईट वाटत तुमचे हे चांगली नाही तुमच्या पायावरच आम्ही सगळ्यांसाठी ओढतो आज गोष्ट नाही ते सोडायचं तुमचा कालपासून ऐकतोय मी तुमचं आहे तुम्हाला वेळ राग नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं तुमचं झालं चल तुमचं किती आहे दोनशे चार चारशे करून द्यायला होतो जागा तुमचं भागलं बाकीचं भागलं ना आरक्षण गरजेचं नाही का मग त्याची मागणी कालपासून तुम्ही एका गाणी कसा केली तुमचं बी मागणी करायला पाहिजे तुम्ही पीएच पण आरक्षणात शब्द का तुम्ही कमी नाही काढा तुम्ही याकाळी तुम्ही हुशार समजता पीएचडी केली अशी नियत म्हणलं म्हण लोक जातीच चांगलं होईल तुम्ही मोठे झाले आमच्या जातीचं कल्याण आम्हाला असं वाटतं आमचे कोणतरी शास्त्रज्ञ असावं तिथं संशोधक असावं मग आमच्या जातीचं तुमचं लग्न करायसाठी लग नोकऱ्या लावा लागेल लग्ना तुम्ही तुमचं करून द्या आमच्या लग्न गुरु काय आहे इकडे काय बरं झालं तुम्हाला मोठं करून आम्हाला मराठ्याला बोललाच पण मराठ्याबद्दल काल बसून आणि तुम्ही मराठी दे एक मी तुमच्या दहा लक्षणाबद्दल बोललो नाही काल बसून तुमचे पी एच डी पी एच डी पी एच चालू आहे तुमच्याबद्दल काम करीत नाही का मी तरी तुम्ही आरक्षणाबद्दल एक शब्द बोलणार शिकलेले बोल असू आणि माझा शेतकरी राहणार काम करणार माझ्या बाबा सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे मी बोलतो दोन्ही गो तीनही गोष्टी मांडायला पाहिजे तुम्ही नुसती पीएपीच मांडली म्हटलं काल जाऊन झालं असं आता तुमची ते लोकशाही चॅनलने चालन घेतली अंदाजी मी आवाज सांगतो मी तर काय डोळा बघ नाही पण आवाज सांगतो हो आवाज कोणाला होता पुढे गेला तुमचा आवाज होता ना तुम्ही लोकशाहीचं काम करताना काही नाही आता विचारलं जरंगी पाटील तिसरा दिवस उपोषणाचा तुम्हाला काय वाटतं तुम्ही म्हणजे पीएच डी आरोग्यांचं काम आम्ही बसलो एच डी काही लवकर आरक्षण मिळालेलं चांगलं होईल ना का एच डी झाल्यावर चांगलं होईल काय राव तुम्ही शिकलेले बोर काय बोलता तुम्ही सुद्धा नाही कळाल तुम्ही उलट आरक्षण अभ्यास करायला पाहिजे असं द्या सगळ्या सोयरीचा तसं द्या मागास आव्हाला आलाय ती आरक्षण द्या म्हणजे माझ्या सगळ्या जातीचं जातेच आमचं बीएडी वाले जो आहे तुमचा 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 नवाय चालू केलं तुम्ही अरे मराठ्यात शिकलेले तुम्ही स्वतः विशेष आधी बोलवणार आहे

लगते थोड़ा ये खेलता बोल संजू भाई सब भाई मत आवाज बहुत कम हो रहा है भाई माइक ना ये जरण के पाटील लाओ नहीं नहीं जरण के पाटील लाओ और ये को क्याड़े वक्त चेक कर ना ओके का

ओ, आग। आग। <द्तितितितिति> <नाएड़ा। द्तितिति> आ, आला ना कनेक्ट झाले का दिसते का व्यवस्थित झूमची लिंक दिली नाही मला ते रेंज मिळत नाही सर इथून हो

माझं माझ्या याच्यावर नंबर आहे येत नाही आहे ना ती इकडे घेते मी तिथं लावून आता बघा सर तसेट करू ओके ना ठीक आहे ठीक आहे इंजेस्टला दिली सर इंजेसला दिली इंजेस्टिंग चांगली अक्षय हां ते देऊ नका

पाटील मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारत आहे पंधरा तारखे ते स्वीकारून सोळा सतराला विशेष अधिवेशन बोलू शकतात सोळा ते आठ पण याच्यात एक असं होतं की वेगळं स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस केलेली होती बातम्या आहेत सगळीकडे सध्या मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारनं स्वीकारलं तर पाहिजेच पण मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून त्याचा कायदा पारित झाल्याशिवाय माननीय न्यायालयात ते विषय चालणार नाही ज्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही त्यांच्यासाठी आपण या लढा उभा करत असताना आपण नवीन मागासवर्ग आयोगही गठीत करायला लावला त्याचा अहवालही आला आता सरकार कायदे त्याचा पारित करणं गरजेचं तर ते वेगळं ओपन कोर्टात हिरिंग झाली तर टिकणार आहे असं माझ्या मराठ्यांचा पुढं पुन्हा हाल होणार आहे परंतु ठीक आहे तरी त्यांनी तो कायदा पारित करून मराठ्यांना आरक्षण द्यावं टिकणार परंतु ते जर उडणार असलं ते जर टिकणार नसलं तर मराठ्यांचं नंदी ह्या ओबीसी आरक्षणा आहे त्यापेक्षा मराठ्यांना ओबीसीतूनच सगळं महाराष्ट्रातल्या आरक्षण द्यावं मराठा म्हणून आम्हाला कुटुंबी मक म्हणून नको म्हणणारे वगैरे जास्तीत जास्त था ते एक दीड हजार लोकराच्या फक्त त्यांच्यासाठी सरकारने विनाकारण काही आठ त्यांचा ते दहा पंधरा दहा बारा हजार लोक असतील तेवढ्यासाठी ते बी इतके पण नसतील बोलणारे तर पाच साच येतात पण तरी बी आपण दहा एक हजार पाच एक हजार दहा बाराशे तेराशे धरून सोडून जास्तीत जास्त बाराशे तेराशेपेक्षा जास्त नसतील ते त्यांच्यासाठी इतकं खरेदी करेल त्यापेक्षा आपण उद्याच्याला विशेष अधिवेशन बोलून आजच्या कॅबिनेटमध्ये आपण निर्णय घेऊन उद्याच्याला विशेष अधिवेशन बोलू मराठा ओबीसी हे त्या सगळ्या सोयऱ्यांचा कायदे कायद्याचा सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचना झालेली त्याचं कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी हे उद्या करावी कारण सरकारला तीन चार दिवसापासून आम्ही सांगतो विशेष अधिवेशन आपण बोललो आणि तातडीने हा विषय घे तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दल सरकारला जर म्हणलं सगळ्या सोयांचा कायदा पारित करा आणि त्याची अंमलबजावणी करा तुमच्या मुलं बातम्या चौदा तारखेला पंधरा तारखेला सोळा तारखेला अधिवेशन होणार आहे असं सरकार बातम्या बातम्या आणि वेगळं देणार दे, वेगळं दे काय आलं तुम्ही तुला सांगतो आम्ही विशेष अधिवेशन बोलू सगळ्या सोयांच अंमलबजावणी करा तर तुम्ही आम्हाला ते सांगता सुरू आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी आणि मागासवर्ग आयोगाचा आवाज स्वीकारू मराठ्यांना टिकणारा आरक्षण द्या कायदा बनवू आणि त्याची हिरिंग ओपो कोर्टात झाली पाहिजे तर ते टिकणारी याच्यासाठी तुम्ही सगळ्या सोयऱ्यांचा विषयच घेत नाहीत तुम्ही विषय मागासवर्ग आयोगाचा आला ना मी आधी विशेष बोलवतो तुम्ही तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी लागणार मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांनी यांचा शब्द दिलेला आहे गुलाबून घेतलेला आहे त्याचा अपमान होऊ सुटणार नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल शिवारूप तेही द्या त्या हजार बाराशे लोकांना पाहिजे फक्त मराठा म्हणून आरक्षण त्यांना त्यांच्या लेकरांचं वाटोळ करून घ्यायचं वाटतं कारण ती आरक्षण टिकणार नाही तरी आमची नियत चांगली आहे सगळ्या सोयऱ्यांचाही कायद्याची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सगळ्या करोड मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या आणि त्या बाराशे तेराशे लोकांना मराठा म्हणून आरक्षण लागणार आहे त्यांच्यासाठी हे आम्हीच लढतोय आयोग ही आम्हीच नेमायला लावलाय आणि त्याचा अहवाल आम्हीच तयार केलाय करायला लावलाय सरकारनं तोही केलाय तो आवश्यक करून वेगळा कायदा त्या बाराशे तेराशे साठी करा पण तेही टिकलं पाहिजे ते त्यांच्याही अभावांचं वडलं होईल नसता सगळ्याच मराठ्यांचा सगळ्या सोयीचा माध्यम होतो ओडिशीतून आणि आरक्षण मागतो सगळ्या सोयांनीच्या काही जांबायला पाहिजे ही मागणी सरकारने यावर बोलावं काय सोशल मीडियामध्ये मेसेज चालतो की चौदा तारखेला महाराष्ट्र बंद काहींचं नाही नाही काहींचं त्याच्याबद्दल तुमचं नाही त्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे मला काल दिवसभर आणि रात्रभर काय सु सुधारलं नाही का तर थोडंसं कोराला पाणी ते प्रचंड यायला म्हणून मला काय सुचायला मला त्याबद्दलच माहित नाही तो मराठा समाजाचा निर्णय मराठा समाजाचा कोणी मालक नाही समाज काही पण निर्णय घेऊ शकतो नाही मी ते बघितलंच नाही तर त्याच्याबद्दल समाजिक बघा मी समाजाच्या पुढे समाज मी समाजाच्या पुढे समाजान जर काही निर्णय घेतला असला तिकडे पण ते शांततेत असावं एवढी मात्र माझी इच्छा काही समाजाने निर्णय घ्यावा तो शांततेत घ्यावा आता जी भूमिका आहे किंवा कौल आहे कल आहे सरकारचा ती कुठंतरी स्वतंत्र आरक्षण देण्याच्या ह्याच्यावरती दिसताना पाहायला मिळतंय महागासी आयोगाचा अहवाल स्वीकारणं त्यानंतर अशा बातम्या येणं म्हणजे याबाबत तर तुम्ही स्पष्ट केलेलं आहे अगोदरपासूनच तुमची भूमिका एकदम क्लिअर आहे तरी सुद्धा तसं येणं किंवा तशा दृष्टीने सरकारनं विचार करणार हे कितपत उचित आहे त्यावरती सरकारला सगळ्या सोयऱ्यांच्या आहे ओबीसी आरक्षणाबद्दल बोलतोय मोर्चाही त्यासाठीच होता आधी अधिसूचना त्यासाठीच सरकारनं काढलेली की ज्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवारासह सगळ्या द्यायच्या आणि नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा महाराष्ट्रातल्या ओबीसीतून आरक्षण द्यायचं त्यासाठी ती अधिसूचना काढली त्याच्याबद्दल बोलायचं अधिवेशन त्याच्यासाठी किंवा त्या अधिवेशनात आम्ही अंमलबजावणी करतोय असं सरकारनं बोलायला पाहिजे डोके बिघडल्यासारखे आम्ही वेगळं देऊन आम्ही म्हणतो कधी तुम्हाला देऊ नका सगळ्या सोयांबद्दल बोला ना त्याची अंमलबजावणी करणार आहे का नाही तुम्ही जरी वेगळं दिलं तरी हे अंमल सगळ्या शकत हे अंमलबजावणी जाहीर सांगतो सरकारला सुद्धा तुम्ही पळवाट करताय का त्या आरक्षणाची मागणी सुद्धा देऊ नका अशी आमची नाही आहे त्या मागणीसाठी सुद्धा मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठी आम्ही झगडतोय ते बाराशे तेराशे लोक घेते तेवढे आणि ज्या दोन नेते त्यांना एक लागत मराठा म्हणून घे म्हणून त्याच्यासाठी आम्हीच लढलो तो यासाठी सुद्धा आम्हीच लढलो काही अडचण घे परंतु करोडो मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण लागत आहे करोडो मराठ्यांना आणि ज्या ज्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे ओबीसीतून त्याच्यासाठी नोंद नस नसणाऱ्या मराठ्यासाठी सगळ्या आहे सगळ्या सोयऱ्याचा कायदा आणि हैदराबादचं गॅजेट घ्यायचं करून केलं त्यावर सरकारने बोला तुम्ही जर याच्यात बोलत नसाल आणि तुम्ही ते अंतर तुम्हाला जर गैरसमज असला मी माध्यमातून सांगतो तुमचा जर गैरसमज असेल की आम्ही उठतो ते दिलं ते तर आमच्या मराठ्यांच्या काही बाबासाठी भावासाठी पण करोड मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्याचा कायदा पाहिजे हैदराबादचं गॅजेट पाहिजे याच्यासाठी हे सोय तुमचा जर गैरसमज विसरून जा सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही उठत नसतो आणि गॅजेट लावल्याशिवाय आम्हाला नोकोशी उठणार नाही हे सरकारनं समजून घ्या दोन आरक्षण पाहिजे त्याच्यासाठी आम्हाला नकोसे आणि दोन्ही जर कायद्यात टेकणार पाहिजे पाटील अण्णासाहेब पाटील आर्थिक वा विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी म्हटले आहे की शिंदे समितीमध्ये होणाऱ्या सर्वेक्षणात माथडी कामगार मराठा नसल्याचं त्यांचा उल्लेखच नसल्याचं म्हटलेलं आहे नाही तसं जर असं तर मी सरकारला सांगेन डबेवाल्यांपासून माथाडी कामगारपासून मजुरांपर्यंत सगळे जे सगळे सार्गे आरक्षण सरकारला घ्यावे लागणारे सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी इथं खंबीर आहे मराठा समाजानं काळजी करायची गरज नाही हे उपोषण सगळ्या सोयांचा कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करणे आणि हैदराबादचं गॅजेट घेणे यासाठी त्याशिवाय जे आमरणपोष मागे घेतलं हे आमलोपोष मागे घेतलं जाणार नाही ना। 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 ना ज्यांना बाराशे तेराशे जण येतं त्यांना मराठा म्हणून पाहिजे त्यांच्यासाठीही मागे सोडला आयोगाचा अहवाल आपणच बनवायला लावला त्यांच्यासाठी पण आपणच रडलो त्यांचे नेते फक्त बरं करायच्या टीव्हीला आम्हाला विरलं पाहिजे त्याला सुद्धा आम्हीच द्यायला लागलो तू आमच्या ओबीसी आरक्षणासाठी लढला नाही पण आम्ही तुझ्यासाठी लढ आम्हाला हे सरकारन लोक नेतो काढून टाका पुन्हा सांगतो हे उपोषण सगळ्या सोयांचा कायद्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी हैदराबादचं गॅजेट घ्यायला लावण्यासाठी हे अमोल उपोषण मागे घेतलं जाणार नाही कायद्याची अंमलबजावणी केल्याशिवाय हे लक्षात ठेवा शेवटचा प्रश्न आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे मात्र सरकार सरकारकडून कोणत्याही हालचाली किंवा तुमच्या सोबत संवाद केलेलं नाही केलं तरी त्यांच्या लक्ष दे पंधरा तारखेला अधिवेशन सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही हैदराबाद गॅजेट घेतलं नाही तर या महाराष्ट्रात काय होत आहे हे त्यांच्या लक्षात येणार त्यांनी टप्पे पाडले आम्ही टप्पे पाडलेले आहे आम्ही काय काप सरकारला चांगलं माहिती आमचे टपे मध्ये काय काटका असतो त्यांना जर निर्णय घेतो ना नाही घेणार कळत महाराष्ट्रात काय आठवले दादा सरकारला असं वाटत की मुंबईवरून मराठी वापस आले म्हणजे पुन्हा मुंबईला येणार नाही की असं म्हणून कुठेतरी वापस पाठवले का त्यांना परत कळत पंधरा तारखेच्या अधिवेशनात जर अंमलबजावून केली नाही महाराष्ट्रातले मराठी मुंबईत जाते का कुठं जाते आहेत आता आता सांगत नाही त्यांना पंधरा तारखेला जर ता त्यांनी अंबरबाजी नाही केली तर महाराष्ट्रात काय होत आहे आणि मराठी मुंबईत येते का नाहीये पंधरा तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा संभाजीनगर आपण आपली भेट घेते किंवा आपल्या भेट घेणार आहे काय जमा त्यांची भेट घ्यायची ती महाराष्ट्रातली मला त्यांची जात काढे हे लक्ष आहे कारण त्यांना आम्ही आवडजवळ घालून दे त्याच्या आधी त्यांनी दिलं त्याच्यामुळे त्यांचा असून द्या त्या आमच्या मदान जेव्हा येईल तेरामध्ये ते पण जाते जेवाड झाल्या त्यांना परत घरी हिंडायला लावायला आम्ही खंबीर येत होतो आम्ही चौदा राज्यात एक राहायला लागलो हो त्यांना ला कळ कसा कसं असतो पंधरा तारखेला अंबालबन करू नका मला महाराष्ट्राच्या मुंबई तर मराठी जाते ना जाते पण देशात राज्यवरील सबस्क्राइब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल ऐकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहत